Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात सर्वत्र स्थानिक स्वराज्य संस्थेचे बिगुल वाजले असताना प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर लवकरच येऊ घातलेल्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी देखील प्रसिद्ध करण्यात आली आहे. परंतु या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याची तक्रार नागरिकांमधून करण्यात येते. वीस तारखेला प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्या असून त्यावर हरकत घेण्याची अंतिम तारीख सत्तावीस आहे. सर्वसामान्य नागरिकांना, मतदारांना याबाबत पूर्णपणे माहिती नसल्यामुळे मतदारांना याबाबत कशी माहिती मिळणार असा सवाल उपस्थित केला जातोय. मतदारांचा वार्ड कुठला, वार्डात असणारे नाव कुठं शोधायचे, जर नाव दुसऱ्या वार्डमध्ये गेले असेल तर काय, ज्या ठिकाणी रहिवासी आहे त्या वार्डमध्ये नाव हवं ते आहे का नाही हे समजण्याचा साधा सोपा पर्याय असायला हवा. हरकत घ्यायची असेल तर त्यासाठी देखील साधी सोपी पद्धत असायला हवी असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. मनपाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रभाग क्रमांक अडोतीस मधील प्रारूप मतदार यादीमध्ये जवळपास पंधरा हजारच्या पुढे पाने असून यामध्ये नागरिकांनी नाव कसे शोधायचे असा प्रश्न देखील विचारण्यात येत आहे. तर प्रभाग क्रमांक सदोतीस मध्ये जवळपास सात हजार, प्रभाग क्रमांक एकोणचाळीस मध्ये जवळपास पाच हजार पाने, प्रभाग क्रमांक चाळीस मध्ये जवळपास दहा हजार पाने आहेत. यामध्ये नागरिकांनी नावे कशी शोधायची असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.